नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pawan Katbane. मी आज तुम्हाला आहे ना केशर आंब्याबद्दल माहिती सांगत आहे. आता सध्याला सीझन चालू आहे लागवडीचं, तर प्रत्येक नर्सरीमधून लोक आता विजिट करीत आहे, रोपं घेऊन जात आहे, लागवड करीत आहे. पण शेतकऱ्याला मी आज हे सांगत आहे की नर्सरीमधून रोप कसं निवडावं कसं नाही, आज मी तुम्हाला माहिती सांगत आहे केशरबद्दल, रोप कसं निवडावं म्हणून. चला मित्रांनो, आज तुम्हाला जे केशरचं रोप दाखवतो मी, अशा प्रकारचं रोप आहे आपल्याकडे. एक 3, 3.5, 4 फूट, 2 फूट, 1 फूटचं रोप आहे. आणि केशरचं रोप माझं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे रोप ते मी तुम्हाला दाखवत आहे. जी पिशवीची साईज आहे माझी 12 बाय 9ची पिशवी आहे आणि प्लस माझ्याकडं डबल बाटा आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला खाली प्रत्येक याला 2 2 2 2 दिसत असताना हे नेमकी काय आहे माहिती आहे का मित्रांनो? आता मी गावरांच्या 2 कोयावर एक कलम करतोय. प्रत्येक व्हिडिओ माझं तुम्हाला सांगत असतो डबल बाटा, डबल बाटा म्हणजे हेच. डबल बाटाचा फायदा काय आहे आज मी तुम्हाला दाखवत आहे की झाडाची हाईट लवकर वाढते आणि 24 महिन्यात फळ लागतात. आता यापुढं मी तुम्हाला दाखवत आहे म्हणजे पिशवीमध्ये 2 मुळ्या कशा जातात हे बघा. आता हे झाड गाडीमध्ये भरताना माझ्याकडं तुटलं होतं, हे तुटलं होतं. आता याच्यातले 2 सोट मूळ तुम्हाला मी उपटून दाखवत आहे कसं आहे. ही जी कलम आहे आपण ती तुम्हाला दिसत असेल बघा, हे 1 2, हे 2 गावरांच्या 2 कोया आणि त्याच्यावर आपण इथं कलम केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल ही कलम आहे 1 2. तशी आता ही जी 1 2 आहे, हे 2 सूट मुळं आपल्या जमिनीत जाणार आहे खाली. 2 सूट गेल्यामुळं आहे ना की जे झाड आहे याला ताकद डबल भेटणार. का बरं तर हे अन्नद्रव दोनदा खाणार आहे. 2 खाल्ल्यामुळे ना झाडाला याला हाईट जास्त म्हणजे ताकद जास्त भेटल्यामुळं झाडाची हाईट वाढणार आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे रोपाची वाढ होत असते. हे तुम्हाला दिसत असेल. हे केशर आंबे किती मस्त ग्रोथ घेतली बघा. आता प्रत्येक झाडाला ग्रोथ आली. अशा प्रकारचे माझ्याकडे केशरचे रोप आहे. कोणाला रोप लागत असलं की मला संपर्क आहे. जी डबल बाटाचं बोललो त्याच्यावर कलम केल्यासाठी आपण तयार केलेले आहे. एक 20,000 आपले रोप सध्याला काम चालू आहे. अशा प्रकारचे आपण डबल बाटाची कलम केली, म्हणजे 2 कोयीवर कलम केलेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, असं डबल कोय राहणार आहे आपली. मित्रांनो, आपण ते मागच्या जे व्हिडिओ केला होता कलमबद्दल, कलम कशी करावी त्याचा मी तुम्हाला ते व्हिडिओ टाकलेला आहे. चांगला लोकांना बघितला, मला बरेच जणांचे कॉल वगैरे आले मित्रांनो. आज मी तुम्हाला दाखवत आहे ते कलम आपण केल्यानंतर कलम सक्सेस कसं झालं.
हे बघा, एक किती महिने झाले असताना याला एक महिना बी नाही झाला असणार, पण अशा पद्धतीने आता कलमा फुटल्या आहे. हे बघा, आपले अशा प्रकारचे कलम आहे. लागत असले तर मला तुम्ही एक महिन्याच्या आत, म्हणजे आता ह्याच महिन्यामध्ये तुम्ही मला बुकिंग करू शकतात आणि मी तुम्हाला पोस्ट लागवड सगळं तुम्हाला सगळी माहिती सांगतो. व्हिडिओ आवडला असेल शेअर कमेंट नक्की करा. धन्यवाद.